सत्यकथा, षष्टीचं हवन आणि सेवकाचा अनुभव. एकदा बाबांनी षष्टीचा हवन कार्य करण्याचे ठरवले आणि त्यात त्यांना इतके वाईट प्रसंग आले की शेवटी लोकांनी त्यांना हवन कार्य थांबवायला भाग पाडलं. परंतु बाबांनी पुढे काय केलं बघा. नमस्कार सेवकांनो, parmatma Ek Sukhi Jivan मध्ये आपले स्वागत आहे. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला दररोज बाबांचे छान असे विचार, अनुभव आणि प्रेरणा मिळेल. बघा पुढे. एका साध्या घरात बाबा जुमदेवजी शांतपणे ध्यानात बसले होते. बाहेर वायाचा हलका सळसळाट होता, पण मनात मात्र त्यांना परमात्म्याचा स्पष्ट आवाज ऐकू येत होता. जुमदेवा, तुला षष्टीचं हवनकार्य करायचं आहे. हे बेचाळीस दिवस अखंड चालेल. यातून तुझी व श्रद्धेची खरी परीक्षा होईल. बाबांच्या डोळ्यात चमक आली. घरची परिस्थिती बिकट, भूक, आजार, दारिद्र्य सगळं होतं. पण त्यांनी निर्धार केला, हे परमात्म्याचं आदेश आहे, मी पाठी हटणार नाही. कार्य सुरू झाले. दिवसरात्र बाबांनी त्यांचे कार्य एकाग्रतेने करायला सुरुवात केली. पण गावकरी कुजबुजत होते. इतक्या तंगीमध्ये हवन, घरची लेकरं भुकेली आणि हे बसले आपल्या कार्याला. काही सेवकांच्या मनातही शंका आली. पण बाबा हसून म्हणाले, श्रद्धा असेल तर मार्ग नक्की खुला होतो. संकट आली तर ती परमात्म्याचीच परीक्षा असते. पुढे बाबांचे कार्य सुरळीत सुरू होते. पण एकवीसव्या दिवशी एक सेवक धावतच बाबांकडे आला. डोळ्यात पाणी, आवाज थरथरत होता. बाबा, माझ्या मुलीची तब्येत फारच बिघडली आहे. अंगभर फोड आली आहेत, रक्तस्राव होतोय. लोक म्हणत आहेत की हा हवनाचा परिणाम आहे. बाबा, आता तरी थांबा. सभोवतालचे लोक घाबरले. कुणी म्हणाले, विधी सोडा नाहीतर जीव जाईल. पण बाबा शांत होते. त्यांनी सेवकाचा हात धरला आणि म्हणाले, ही परमात्म्याची परीक्षा आहे. भीती नको. तुझ्या मुलीला काहीही होणार नाही. श्रद्धा टिकव.
पुढील दिवस कठीण गेले. सेवकाची मुलगी जीव मरणाच्या दारात होती. अंगावरच्या जखमा पाहून आई रडत होती. घरातल्या लोकांनी बाबांवर दोष ठेवला. हे कार्य थांबवलं असतं तर मुलगी आजारी पडली नसती. पण बाबा निर्धाराने उभे होते. ते सत्य म्हणत, जिथे अंधार जास्त असतो तिथेच पहाट जवळ असते. शेवटी बेचाळीसावा दिवस उजाडला. हवन संपलं. आकाशात सूर्योदयाची पहिली किरण चमकत होती. तेवढ्यात सेवक धावत आला. आनंदाने तो ओरडला, बाबा, माझी मुलगी, ती उठली आहे. तिच्या अंगावरचे फोड नाहीसे झाले. चेहऱ्यावर तेज आलंय. ती पूर्ण बरी झाली आहे. गावकरी थक्क झाले. काहींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे शक्यच नाही, ते कुजबुजले. बाबा शांतपणे उभे राहिले आणि सर्वांना म्हणाले, लेकरांनो, संकट आली की माणूस घाबरतो. पण जिथे श्रद्धा, प्रेम आणि धैर्य असतं तिथं परमात्म्याची कृपा हमखास मिळते. मन बदललं, विश्वास ठेवलात तर कोणतंही दुःख कायम राहत नाही. हीच खरी शक्ती आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर श्रद्धेचं तेज उमटलं. आणि त्या दिवसानंतर सेवकाने ठामपणे सांगितलं, जुमदेव बाबा म्हणजेच परमात्म्याचा जिवंत साक्षात्कार आहे. आणि बघा, आज आपण सेवक जेवढे सुखात आहोत ते सगळं घडतं आपल्या बाबामुळे, काय बरोबर ना? तुम्ही पण बाबाच्या मार्गात आल्यावर सुखी आहात की दुखी? कमेंट करून नक्की सांगा मला. नमस्कार.